प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. या वर्षी डेकोरेशन काय करायचं म्हणजे जो मागच्या वर्षीपेक्षा खूपच वेगळा असायला पाहिजे. आमच्या घरात सगळ्यांना तेच आवडतात, त्यामुळे ती ते करते.
<chuckles> हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना गणेश उत्सवाच्या अनेक शुभेच्छा. मराठीवूडकडनं नम मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत Nishani Borule यांच्या घरी. तर आपण I know तुम्ही खूप एक्सायटेड आहात त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी, तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधू. बोला Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर तुम्ही अ, ज्याची आतुरतेने वाट पाहत होता त्या Nishani Borule आज आपल्या सोबत आहेत, अभिनेत्री Nishani Borule. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात, अ, त्यांच्या त्यांचा Ganpati कसा असतो, त्यानंतर त्यांच्या Ganpati च्या बाप्पांच्या आठवणी काय आहेत हे जाणून घेऊयात. अ, मी मराठीवूडकडनं तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि आमच्या सगळ्या टीमकडनं तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आणि मला आता हेच विचारायला आवडेल की मग मुंबई आणि पुणे अगेन डिस्टन्स, परत मग शूट असतं, तर ते बिझी स्केड्यूल सगळं मॅनेज करून म्हणजे बाप्पाची सगळी तयारी कशी करता म्हणजे?
खरं सांगते तर आज सात तारखेला म्हणजे काल आपल्या घरी Ganpati येणार होते आणि ऑलरेडी आमच्या सिरियलसाठीची जी बँकिंग असते एपिसोडची ती खूप कमी होती.
हम्म.
तर आम्ही लिटरली चार दिवस सात ते दहा ही शिफ्ट करून जस्ट सात आणि आठ तारखेला आम्हाला सुट्टी मिळावी म्हणून जी तेरा तासाची शिफ्ट ऑलरेडी असते ती आम्ही चौदा पंधरा तास करून एक्स्ट्रा आवर्स शिफ्ट करून सात आणि आठ तारखेला सुट्टी मिळावी यासाठी एक्स्ट्रा मेहनत घेऊन मग ही सुट्टी मिळाली आम्हाला. अदरवाईज फक्त मला ही सुट्टी सात तारखेचीच मिळणार होती आणि आज मला परत रिटर्न जावं लागणार होतं शूटसाठी.
हो.
पण सगळ्यांच्याच घरी Ganpati आहेत, काहींचा दीड दिवसाचा Ganpati असतो, तर त्यांची अशी खूप सगळ्यांनी रिक्वेस्ट केली सरांना आमच्या श स्केड्युलरला, तर ते रेडी झाले त्यासाठी.
हो. शेवटी सगळ्यांची कलाकारांची मनापासून इच्छा आणि मग बाप्पांची पण इच्छा.
बाप्पांची पण इच्छा.
<chuckles> येस. अजून एक मला विचारायला आवडेल की लहान म्हणजे किती दिवसांचा Ganpati असतो तुमच्याकडे?
आमचा Ganpati अनंत चतुर्थी पण पर्यंत असतो, कारण लहानपणी आम्हाला बाप्पा इतका जवळचा वाटायचा की आम्हाला त्याला दीड दिवसाचा असं वाटायचं की अरे आला आला आणि गेला गेला.
आला आणि गेला. हो.
त्यामुळे आम्ही घरच्यांना म्हणजे माझ्या आईला आणि बाबांना म्हणजे आम्ही रिक्वेस्ट करायचो की नाही नाही आपण अजून ठेवूया. आणि मुळात त्यांना सुद्धा Ganpati खूप आवडतो, त्यामुळे आम्ही अनंत चतुर्थीपर्यंत ठेवतो आमच्याकडे.
हो. अच्छा, म्हणजे व्यवस्थित अकरा दिवसांचा Ganpati अ, मॅमच्या घरी असतो.
हो हो.
ठीक आहे. आता थोडंसं एक छोटा म्हणजे काही प्रश्न आहेत, तर आपण ते अ, तुमच्या हरकत नसेल तर अगदीच सुरू करूयात. तर सुख करता दुःख हरता ही जी Ganpati ची म्हणजे मुख्य आरती आहे, तर ते सांगता येईल ती कोणी लिहिली आहे?
माझी आई रामदास स्वामींची खूप भक्त आहे. ती बैठकीला जात असते आणि तिला म्हणजे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती समर्थ रामदास स्वामींनी लिहिली.
स्वामी यांनी लिहिलेली आहे. उत्तर मिळालेलं आहे बरोबर.
<laughs>
अ, आता अजून एक Ganpati अथर्व शीर्ष माहिती असेल, अ, तर ते कोणी लिहिलंय हे सांगता येईल?
हो. अथर्वशीर्ष खरंच मला पाठ आहे. मी लहानपणी अथर्वशीर्ष स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलं पण होतं आणि मला बक्षीस पण मिळालं होतं.
हं, हं, हं.
पण ते ॲक्च्युली मला कोणी लिहिलं ते माहीत नाही आहे.
हो. अच्छा, तर ते गणक ऋषींनी लिहिलेलं आहे.
अच्छा.
अ, तर त्याचे एक चार ओळी किंवा एखादा श्लोक अ, सांग म्हणजे सादर करू शकता तुम्ही?
हो हो हो. हरिओम नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव साक्षात् खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं, ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अव त्वं माम् अववक्तारम् अवश्लोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवदक्षिणातात्.
तर मग महाभारत हा जो हिंदू धर्माचा खूप पवित्र ग्रंथ मानला जातो, तर तो कोणी लिहिला हे सांगता येईल?
हो, तो आपल्या ग Ganpati बाप्पानेच लिहिले आहे आणि
बरोबर. अ, ठीक आहे. आता मला हे विचारायला आवडेल की अ, जसं तुम्ही म्हणालात की अकरा दिवसांचा Ganpati असतो, तर मग Ganpati ची एखादी अ, आठवण की म्हणजे अ, ती फार लक्षात आहे किंवा अशी कुठली तरी मग त्या दिवसांमधली लहानपणापासूनची आणि म्हणजे ती मेमरी आहे आणि ती मला अजूनही आठवते बाबा किंवा दरवर्षी एकदा त्याचं रिमाइंड होते, असं कुठची गोष्ट शेअर करता येईल?
हं, हं. हं. बरोबर. अ, सजावट आपली गण Ganpati डेकोरेशन म्हणजे आता Ganpati येणार म्हटल्यावर अ, घरामध्ये चर्चा असायची की आज यावर्षी डेकोरेशन काय करायचं, म्हणजे जो मागच्या वर्षीपेक्षा खूपच वेगळा असायला पाहिजे आणि अ, ब- त्या त्याच्यामध्ये पण आपल्याला काहीतरी युनिक करता आलं पाहिजे असं.
हां. हो.
तर अ, लहानपणी आम्ही लहान असायचो, त्यामुळे मी आणि माझी बहीण हे दोघी मिळून डेकोरेशन करायचो.
अच्छा.
पण यावर्षी आता म- गेली कित्येक वर्ष म्हणजे चार पाच वर्ष मला जमत नाही आहे आणि तिचं पण लग्न झाल्यामुळे माझा छोटा भाऊ या यावर्षीचं डे डेकोरेशनसुद्धा त्यानेच केलेलं आहे.
हं.
सो हे ही एक आठवण आहे. आणि अ, Ganpati ज्या दिवशी येतात त्या दिवशीची लगबग ही मला खूप आठवते.
हां. हं.
म्हणजे अ, ह्या समया वगैरे अ, घासून ठेवायच्या, त्याच्यानंतर ग- चिकमोत्याची माळ रेडी करायची, अ, अ, फूल हार वगैरे हे सगळं रेडी करून ठेवायचं.
हो.
म्हणजे Ganpati येऊन विराजमान होणार त्याच्या आधीची सगळी लगबग, दुर्वा वगैरे, आईला मदत म्हणा, म्हणजे आज काय सागरसंगीत असणार आहे, मोदक म्हणा, म्हणजे मला आईचे अ, बनवलेले म्हणजे केलेले मोदक खूप आवडतात.
हो. दुर्वा करायचा. हो. हो. <chuckles> हां, माझा पुढचा प्रश्न तोच होता खरं तर, की मोदक म्हणजे आता अ, उकडीचे मोदक हे तर Ganpati साठी बाप्पांसाठीचा आवडता प्रसाद.
हो.
तर ते तुम्ही बनवता की म्हणजे ते काम फक्त आईकडे असतं आणि आपल्याकडे खाण्याचं काम असतं असं? <chuckles>
खरं सांगू तर मुंबईमध्ये असल्यामुळे घरचं जेवण मी खूप मिस करत असते. त्यामुळे इथे आल्यावर सुद्धा मला ती काहीच करू देत नाही. ऑलरेडी सगळं करून झालेलं असतं तिचं.
<chuckles>
कारण एकतर झोप मला खूप कमी मिळत असते.
हं.
कालसुद्धा मी आले होते याच अ, अ, परवा रात्री लवकर पोचले याच हिशोबाने की मला घ- घरी येऊन आईला मदत करायची आहे. पण तिने मला लवकर उठवलंच नाही सकाळी. तिने सगळी कामं करून घेतली, इन्क्लुडिंग मोदक पण.
हां.
पण हां, मा- उकडीच्या मोदकापेक्षा मला ते खोबऱ्याचे तळलेले मोदक खो तळणीचे मोदक खूप आवडतात.
हो. <chuckles> तळणीचे मोदक. हं. हां.
आमच्या घरात सगळ्यांना तेच आवडतात, त्यामुळे ती ते करते आणि तिने सगळं करून झालं होतं सगळं.
<chuckles> हो. अच्छा. ओके. अ, आता मला नेक्स्ट हे विचारायला आवडेल की Ganpati चे रिलेटेड पाच सिनेमे हिंदी, मराठी कुठचेही चालतील.
हम्म.
तर म्हणजे ज्याच्यात Ganpati चा फ्रेम्स आहेत किंवा Ganpati रिलेटेड आहेत असे पाच सिनेमे सांगता येतील?
हम्म. माझा नवसाचा.
बरोबर.
<laughs>
<chuckles> हिंदी पण चालतील.
ओ my friend Ganesha, अष्टविनायक यात्रा, अ, अग्निपथ.
हां. हं.
चार झाले ना?
हो.
हां.
एक राहिला आहे पण ठीक आहे. डॉन.
डॉन, हां.
<chuckles> डॉन एक आहे. अ, अगेन नवरा माझा नवसाचा टू जो आता येणार आहे सो हां, तर तोही आपण सांगू शकतो.
आ, तो येणार आहे, तो येणार आहे. हो.
आणि अ, पुणेकर आहात आणि मग पुणे म्हणजे मानाचे पुण्याचे पाच Ganpati, तर त्यांची नावं?
हो. अ, केसरीवाडा, अ, तुळशीबाग, कसबा Ganpati, तुझी तालीम आणि अ, Tambdi Jogeshwari.
हां. बरोबर. ग्रामदैवत जे आहे. काय आठवतंय? येस. I guess Tambdi Jogeshwari.
हां.
बरोबर, अगदी बरोबर. आता माझ्याकडे एक इमेजेस आहेत, तर मी ती इमेज तुम्हाला दाखवणार आहे.
हं.
अ, त्याच्यावरनं Ganpati रिलेटेड कुठचं गाणं सुचतंय हे जस्ट दोन ओळी गायचं आहे आपल्याला.
<laughs> प्रयत्न करू.
<laughs> हो, चालेल. पहिली इमेज जरा सोपी. <chuckles> तर पहिली इमेज ही आहे, बाप्पा.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो.
खूप छान, खूप गोड.
Thank you.
<chuckles> Yes. Next आहे सनई.
सनईचा सूर कसा वाऱ्यावर भरला, ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव साद झाला, पाऊस फुलांचा वर्षाव साद झाला, आला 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 माझा गणराज आला.
सूर आला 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 माझा गणराज आला. खूप छान. सगळ्या मंडळांमध्ये असं वाजणारं गाणं एकदम.
वाजणारं गाणं.
Ganpati आणि गौरी.
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू नेईल माहेरी न्यायला, गौरी Ganpati च्या सणाला.
<chuckles> सणाला. अगदी बरोबर त्याची.
चिक मोत्याची माळ, अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, जसा Ganpati चा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, Ganpati चा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
<chuckles>
नाही ऐकलं असं.
ठीक आहे. आणि हे आता लास्ट इमेज आहे. बाळा
पार्वतीच्या बाळा पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातलत माळा, ताशांचा आवाज ट्रrरr, ताशांचा आवाज तारारारा झाला रे, Ganpati माझा नाचत आला.
पायात वाळा, पायात वाळा, पुष्पहारांचा घातला माळा, यशाचा आवाज <laughs> आला. जमलंय, जमलंय एकदम छान. अ, तुम्ही आमच्यासाठी टाइम काढला, तुमचा तुमच्या घरी बोलवलं, प्रसाद खायला घात दिला आणि <laughs> मोदक खायला दिले आणि एकदम छान हा इंटरव्ह्यू दिला.
प्रसाद.
अगदी मनमोकळ्या गप्पा मारला. त्याबद्दल मराठीवूडकडनं मी तुमचे मनापासून आभार मानते.
Thank you so much. मलाही खूप छान वाटलं तुमच्या सर्वांबरोबर गप्पा मारून आणि बाप्पाबरोबर बाप्पांच्या गोष्टी करून खूप छान वाटलं. Thank you so much.